ठाकरे गटाचे पोटे दाम्पत्य शिंदेंच्या शिवसेनेमध्ये. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कल्याण जिल्हा महिला संघटक विजया पोटे आणि माजी नगरसेवक अरविंद पोटे यांनी शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह ठाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही शिकवण आपल्याला असून पूर्वीच्या पक्षात मात्र आता 100% राजकारण होते. त्यामुळे आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याचे यावेळी विजया पोटे यांनी सांगितले. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील 10 वर्षात कल्याण लोकसभेत मोठ्या प्रमाणामध्ये कामं केली असून त्यामुळे यंदा त्यांची हॅट्रिक नक्की होईल असा विश्वास याप्रसंगी विजया पोटे यांनी व्यक्त केला. विजया पोटे या मागील अनेक वर्षापासून शिवसेनेमध्ये कार्यरत असून महिला आघाडीमध्ये त्यांचे संघटन चांगलं आहे. त्यांच्यासोबत उपशहर संघटक पल्लवी बादवडेकर, नमिता साहू, भारती भोसले, मंदाकिनी गरुड, मोनिका इंगळे, रंजना पाटील, वंदना पाटील यांच्यासह विभाग संघटक, उपविभाग संघटक, शाखा संघटक, उपशाखा संघटक, युवासेना पदाधिकारी असे सुमारे 100 पदाधिकारी व असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. याप्रसंगी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेना राज्य समन्वयक नरेश म्हस्के, राहुल लोंढे, उल्हासनगर उपजिल्हा प्रमुख अरुण आशन यांच्यासह असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
मुख्य समोर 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 साहेब, समोर साहेब.
साहेब.
आवाज कुणाचा?
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. अंबे माते की.
जय भवानी.
थोडं मागे वा सगळ्या लेडीज, लेडीज प्लीज. एक फोटो सगळ्यांचा घेऊ द्या आम्हाला.
समोर समोर.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या खरं तर 80% समाजकारण आणि 20% राजकारण आहे. आणि आता मागे माझे जो आज चालू आहे महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारतामध्ये, आणि खरोखरच आम्ही यांनी प्रेरित होऊन आज आमची सगळी महिला दिवस आम्ही अनेक त्रास सहन केले, परंतु आता आम्ही मूळ शिवसेनेत दाखल होऊन आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाखाली, यांच्या मार्शीवर आई आंबे मातेच्या दरबारात येत आहोत. आम्ही सगळ्या महिला आघाडी, सगळे जे आम्ही इथे आलेले सर्व कार्यकर्ते आहोत, ते सगळेजण काम करून आपली शिवसेना कशा प्रकारे काम करता येईल याप्रमाणे आम्ही सगळे इथे करू.